नमस्कार, मी Shital bhurke. Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे साबुदाण्याची उसळ. बरेच वेळा काय होते, आपली जी साबुदाण्याची उसळ असते ही चिपचिप होते, नाही ती अशी चिकट चिकट होते, त्याच्यामुळे नाही का खाण्यातली मजा येत नाही. तर मी आज मोकळी, एकदम मोकळी फडफड साबुदाण्याची उसळ कशी बनते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपण पहिले साबुदाणा भिजू घालूया. मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. याला एका बाउलमध्ये टाकून त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला आता हे साबुदाणा छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जास्त वेळा धुवायचं नाही, बस एकदाच पाण्यातून आपल्याला काढायचं आहे. हे बघा, छान स्वच्छ धुतलेलं आहे. आता याच्यातलं हे जे पाणी आहे हे आपण काढून टाकूया. पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसंच पाणी त्यामध्ये ॲड करायचं. थोडंसं म्हणजे आपल्या साबुदाण्याची जी लेवल आहे त्याच्यात थोडं खाली असलं पाहिजे, साबुदाण्याच्या लेवलच्या वर नाही आलं पाहिजे पाणी. त्यानंतर याला छान झाकून ठेवायचं आहे. आता हे शिजेपर्यंत साबुदाण्यामध्ये काय काय टाकायचं ते साहित्य बघूया. इथे मी एक वाटी बटाटा, हिरवी मिरची, लिंबू, मीठ, शेंगदाण्याचा कूट, साखर, इथे तूप घेतलेलं आहे, तुपाच्या ऐवजी तेलसुद्धा वापरू शकता. त्यानंतर शेंगदाणे आणि हे 2 तास भिजत ठेवलेला साबुदाणा. आता कढई ठेवूया गॅसवर. तुम्ही ऑप्शनल आहे तूप, तूप जर वापरत नसाल तर तेलसुद्धा वापरू शकता. मला साबुदाण्याची उसळ तुपामध्ये आवडते, त्याच्यामुळे मी तुपातनी करते. तूप छान गरम झाल्याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे पहिले. हे बघा, छान तळून घ्यायचे आपल्याला शेंगदाणे, छान झालेले आहेत. आवाज येते जेव्हा ते तळले जातात तेव्हा त्याचा आवाज येते. आवाज आला की आपल्याला ते काढून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची आणि लगेच आपला जो बटाटा आहे तो सुद्धा टाकायचा. त्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. आणि बटाटा लवकर शिजण्यासाठी यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करूया. मिठाने काय होते, आपला जो बटाटा आहे तो लवकर शिजला जातो. हे बघा, थोडंसं मीठ घेतलेलं आहे. याला छान मिक्स करायचं आहे आणि त्याच्यानंतर 2 नाही तर 3 मिनिट, जास्तीत जास्त 2-3 मिनिट आपल्याला हे छान झाकून ठेवायचं आहे. मीडियम गॅस करायचा आणि झाकून ठेवायचं 2-3 मिनिट. 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण बघूया बटाटा शिजला की नाही ते. पहिले आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता बघूया एखादा बटाटा आपण कट करून बघू. हे बघा, कट केला तर अलगदच कट झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला शाबू टाकायचा आहे. बटाटा छान शिजल्याच्या नंतरच आपल्याला शाबू ॲड करायचा आहे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूटसुद्धा मी लगेच टाकते. शाबू टाकला की लगेच शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकते आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. काही अवघड नाही, खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप मोकळी होते, अजिबात चिकट होत नाही ही रेसिपी. तुम्ही नक्की करून बघा.
आता हे छान मिक्स केल्याच्यानंतर आता आपल्याला यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे. बघा, मी थोडीशीच टाकली. त्यानंतर आपल्याला लिंबू यामध्ये पिळून घ्यायचं आहे आणि परत याला मिक्स करायचं आहे. आपला जो साबुदाणा आहे तो कच्चा आहे, त्याच्यामुळं आपल्याला आणखीन याला 2 मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटात शाबू पूर्ण शिजून जातो. बघा, मी आता 2 मिनिट असेच ठेवते. 2 मिनिट झालेले आहे आणि आपला शाबू छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपण जो पहिले शेंगदाणे तळले होते ते शेंगदाणे ॲड करायचे त्यामध्ये आणि आता याला छान मिक्स करून घ्यायचे. मी तुम्हाला दाखवते वर करून आपली साबुदाण्याची उसळ बघा किती मोकळी झालेली आहे. साबुदाणा पूर्ण शिजलेला आहे आणि तुम्हाला मी वर करून दाखवते. हे बघा किती मोकळी फडफड आपली उसळ झालेली आहे. आता मी तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. खरंच खूप छान उसळ होते. तुम्हीसुद्धा ही पद्धत नक्की करून बघा. साबुदाणा चिकट होण्याचं कारण एकच असते, त्यामध्ये जास्त पाणी झाल्यामुळे ते चिकट होते. पण तुम्ही जर कमी पाणी वापरून जर साबुदाणा भिजू घातला तर तुमचीसुद्धा साबुदाण्याची उसळ अशीच बनेल. तर कशी वाटली रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग नवीन व्हिडिओमध्ये.